माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल, या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला 11 लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी.
काँग्रेसचे नेते, लोकसभेचे विरोधी पक्षनेते राहुल गांधी यांच्या आरक्षणावरील एका विधानावरून राजकीय वातावरण चांगलेच तापले आहे. राहुल गांधी यांनी परदेशामध्ये बोलताना आरक्षण संपवण्याचे विधान केल्याचा दावा करत भारतीय जनता पक्ष तसेच शिवसेना शिंदे गटाने आक्रमक भूमिका घेतली आहे. अशातच राहुल गांधी यांची जीभ छाटणाऱ्याला 11 लाखाचे बक्षीस देऊ असे धक्कादायक विधान शिवसेना शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी केले. राहुल गांधी यांनी मागासवर्गीय आदिवासीसह इतरांचे 100% आरक्षण संपवायचे आहे. आरक्षण संपवण्याची भाषा करून त्यांच्या मनातील ओटावर आले. काँग्रेसचा खरा चेहरा समोर आला असे म्हणत राहुल गांधींची जीभ छाटेल त्याला 11 लाखाचे बक्षीस देणार असे धक्कादायक विधान बुलढाण्याचे आमदार संजय गायकवाड यांनी केले.
काँग्रेसचे ज्येष्ठ नेते राहुल गांधी यांनी विदेशामध्ये जाऊन माझ्या देशातलं रिझर्वेशन आम्हाला संपवायचं आहे अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी केलं. म्हणजे काँग्रेसचा खरा चेहरा आणि त्याच्या पोटातली मळमळ त्यांनी त्या ठिकाणी ओकून दाखवली. या राहुल गांधींनी हे जे शब्द बोलला की आम्हाला आरक्षण संपवायचं आहे, माझं आव्हान आहे की या राहुल गांधीची जो जीभ छाटेल त्याला 11 लाखाचं बक्षीस मी माझ्या वतीने त्या ठिकाणी देईल.
संजय गायकवाड यांच्या या विधानावरून शिंदेंच्या आमदारावर काही वचक आहे की नाही असा सवाल उपस्थित होत आहे. खरं तर राहुल गांधी मागासवर्गीय आरक्षणाबद्दल बोलताना म्हणाले होते की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार म्हणजे दलित, आदिवासी, भटक्यांचे आरक्षण, त्यांचा आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक स्तर उच्चवर्णीयासोबत आल्यानंतरच आरक्षण रद्द करण्यात यावे असं राहुल गांधी म्हणाले होते. परंतु भाजप आणि शिंदे गट राहुल गांधी यांचं वक्तव्य हे तोडून मोडून सादर करत आहे असा पलटवार देखील काँग्रेसने केला. यावर तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून नक्की सांगा आणि Viral Marathi चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.